solapur येथे श्री जिव्हेश्वर प्रतिष्ठान पुणे व श्री जिव्हेश्वर विद्यार्थी विकास मंच solapur आयोजित तिसरे अखिल भारतीय स्वकुळ साळी मराठी साहित्य संमेलन पार पडत आहे. या साहित्य संमेलनाची सुरुवात ग्रंथ दिंडी पूजनाने संत साहित्याचे अभ्यासक श्री पांडुरंग साखरे solapur यांच्या हस्ते करून करण्यात आली. यावेळेस अनेक साहित्यिक या ग्रंथ दिंडी पूजनाला उपस्थित होते, अशी माहिती दिशा इन्फोटेकचे चंद्रशेखर टोणपे यांनी दिली.
जिव्हेश्वर विद्यार्थी विकास मंच solapur आणि जिव्हेश्वर प्रतिष्ठान पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापुरा solapur विद्यार्थी विकास मंचच्या वतीने आपण ग्रंथदिंडी आणि अखिल भारतीय स्वकुळ साळी मराठी साहित्य संमेलन घेत आहोत. दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. सर्वप्रथम या दिंडीचा मुख्य उद्देश असा की स्वकुळसाळी समाजामध्ये अनेक कलाकार, अनेक का नामवंत चित्रकार आणि साहित्यिक आहेत, त्यांना व्यासपीठ मिळवून देणं आणि त्यांच्या ज्या काही नवोदित कविता आहेत त्या नवी नवोदित कवितांना व्यासपीठ मिळवून देणं हा या संमेलनाचा मुख्य उद्देश आहे. या संमेलनाची सुरुवात बेगमपेठेतील स्वकुळसाळी विठ्ठल मंदिर इथून झालेली आहे. त्यानंतर किडवाई चौकातील मारुती मंदिर इथून त्या दिंडीचं प्रस्थान होईल आणि या जिव्हेश्वर विद्यार्थी विकास मंचचं जे ऑफिस आहे दिशा इन्फोटेक वालचंद कॉलेजसमोर, तिथून या दिंडीचं प्रत्यक्ष सभास्थळी Satyavijay convention hall M I D C इथं ही पालखी चालत जाणार आहे त्या सभागृहापर्यंत. आणि जे काही उद्घाटन आहे ते आपले नूतन आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते या पालखीचं उद्घाटन आणि पूजन हे साडेबारा वाजता दिशा इन्फोटेक येथे होणार आहे. आणि या संमेलनाला महाराष्ट्रातले सगळे नामवंत कवी, लेखक, साहित्यिक आणि नवोदित कवी उपस्थित राहणार आहेत. दोन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये पहिल्या दिवशी कविकट्टा, परिसंवाद, पर चर्चा, गटचर्चा या कार्यक्रमाचं आयोजन होणार आहे. आणि त्यानंतर आपल्या साहित्य संमेलनाला अध्यक्ष म्हणून नलिनी बर्वे आणि स्वागताध्यक्ष म्हणून शरद कुमार एकबोटे उप लाभलेले आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली हे साहित्य संमेलन आपण भरवलो आहोत.